तर आता बघा वाजले ते तीन. आता मी थोडीशी निवांत झाले, म्हणजे कपडे सगळं धुवून झाले. म्हणलं दुर्गाच्या बड्डेचं तुम्हाला सांगावं, करायचा का नाही करायचा, तुम्ही पण वाट बघत असता बघा. तर बघा तीन वाजल्यात तरी पण ह्यांनी काहीच बोला नाही. तर बड्डे करायचा का नाही करायचा काय सांगा ना, बोलते तरी त्यांना सांग विचारते करायचा का नाही, काय सांगितलं नाही. मी म्हणलं दुपारच्या पुढं तरी तयारीला लागते आणि काय बनवायचंय स्वयंपाक, तिचं सामान हे आणून देत्या. काय ग बाळा इकडे दार लावलंय, दादाला येड्याने करतोय. इकडे इथं आहे माझ्या मांडीवर बस. माझ्या दुर्गा माझा बड्डे आज हाय ना बाळा, इकडे बघ, इथं बघ की, इथं इथं जा जा की. आला राग तिला आला. इथं बघ की कोण आहे, कोण आहे? दुर्गा कुठे? दुर्गा दुर्गा. तर ह्यांनी तर काही सांगा ना बड्डे करायचा का नाही, त्याच्यामुळे मी आता ह्यांना विचारायचं सोडून दिलंय बघा. तर मला तर नाही सांगितलं, पण सकाळी सकाळी नाही बघा, म्हणजे दुपारी मगाशी बघा एक दोन तास झालं ताईंचा फोन आला होता. तर ह्यांनी बोलत होतं, मी धुत होते कपडे, तर मी ऐकलं ताई म्हणत होत्या बड्डे करायचा आहे का नाही करायचा. तर ह्यांनी म्हणलं बड्डेच करायचं नाही, तुमचं नाही बघा काय करायचं आहे ते. तर असं म्हणायला लागल्यात आता तुमचं तुम्ही म्हणतात का त्यांचे नाही पोरगे, तर म्हणतात तुमचं तुम्ही बड्डे करा. हे काय करायच्यात मग, कुशाला सकाळपासून झोपलं तर आणखीन कायच करानात, उठानात, सामान आणा, तिला कपडे पण आणा तर. आणि ह्याच्यामुळंच बघा रात्री पण आमच्या दोघात भांडणं झाली होती. मला माहीत होतं हे असंच नादी लावतात, आणि मी होम पण म्हणलं नव्हतं, ह्यांनीच काल म्हणलं होतं बघा. माझ्या तर मनी ध्यानी पण नव्हतं कपडे आणायचं दुर्गाला बड्डेसाठी म्हणून. तर ह्यांनीच मला म्हणलं प्रियंका उरक तुझं काम, आपण कपडे आणायला जाऊ, खरेदी करायला जाऊ दुर्गासाठी, बड्डेला तिच्या कपडे आणू आणि वापरायला पण आणू. मी म्हणलं चालतंय. मग मी काल परवा दुसराच राडा काढला होता. मी काल बघा सगळं पसारा हॉलमधला काढला होता, कपाट हे धुणं हे सगळं काढलं होतं, म्हणून मी त्यातच कामात होते. मग जायच्या टायमाला म्हणलं मला सांगा, म्हणजे मी आधी उरकन म्हणलं लेकरांचं, तर सांगतो म्हणलं, आणि सांगतो म्हणलं चल मला म्हणलं परत कपडे आणायला जाऊ म्हणलं. तर आम्ही निघालो उरकून, तर नेलं खालच्या घरी. मग असं खोटं बोलून नेलं, मग का राग येणार नाही, तिथं पण भांडणं केली, तुझं माझं केलं. मी जास्त काहीच बोलले नव्हते, बोलले की मी त्यांना राग येतो, मग खोटं कशाला बोलायचं. तिथं पण गेम घेताना भांडणं केलं, भांडण केलं बघा. आणि आता पण कपडे आणणार, उठानात, झोपल्यात इरबळ. आणि ताईंना म्हणतात बड्डे तुमचं तुम्ही करा, मी नसतो करत. ताई म्हणल्या बघू मी येते म्हणल्या, पण ताई काय आणखीन आल्या नाही. तर काय माहीत आता बड्डे होतोय का नाही काय माहिती.
लेकराचा चांगला बड्डे आलता, स्वतःनेच होऊन कपड्याची कळ काढली, परत माझ्यावर ढकललं, माझ्याकडं भांडणं ढकलली. सर रात्री पण व्हिडिओत भांडणंच केली त्यांनी. आणि तुम्ही म्हणता व्हिडिओमध्ये भांडणं का करते, तूच कळ काढते. ह्यांच्या कळा दिसतात का? सगळं बरं माझंच दिसतं तुम्हाला. व्हिडिओत एवढे उलटं बोलते, माघारी बोलते, इथं एक शब्द पण बोलून देत नाही. आत्या भाऊजी होतं म्हणून मी पण बोलले, मला पण राग आला म्हणून मी बोलले. घरी असते तर एकटे नसते बोलले, सगळ्यांना देखता जे असेल ते बोलून टाकलं. मग परत तिथनं म्हणलं माघारी येताना बघा रात्री आपण आणू म्हणलं कपडे, तरी मला वाटले मुदामच म्हणत असताना हे काय आणत नसतात कपडे, नुसतं म्हणलं आणू आणून आधी लावलं. आणि आणखीन कशातच तपास नाही, केक नाही, कपडे नाही, जेवणाची काही तयारी नाही, ताई भाऊ आल्यानंतर जेवण हे काय करायचं ते पण नाही. दुर्गा बघा बाहेर गेली एकाएकीत आणि ओम गेला दुसरीकडंच, लागली रडायला. ट्रॅक्टर आला इथं पुढं म्हणून रडायला लागली. ट्रॅक्टरला कुत्रं हे आल्यावर लय भीती बघा दुर्गा, म्हणून व्हिडिओ स्टॉप केला आणि तिला आणायला गेले. मला वाटलं ओम असन तिथं, पण कोणीच नव्हतं, एकटीच रडत बसली होती. काय काय बाळा, दुर्गा मावाचा माझ्या बर्थडे पप्पा रुसलं. आणि दुर्गाला बघा स्टॉप घातलाय मी नवीन, छान दिसतोय दुर्गाला. तर असू द्या, बघू ताई भाऊ आल्यानंतर बघू काय होतंय काय नाही. बर्थडे करायचा असला तर म्हणलं आपलं घरातल्या घरात साधं सिंपल जेवण बनवा. ताईंला भाऊंला सुटीला बर्थडे करायचा असला तर सगळे येत्यान, पांडू भाऊजी पूजा हे सगळे, मग त्यांचा पण स्वयंपाक बनवा म्हणलं सगळ्यांचाच. मग साधं सिंपलच करणार आहे. आज सोमवार पण आहे, एक तर ह्यांनी सांगा ना मी पनीर आणणार आहे का का दुसरं काय आणणार आहे भाजीला, हे कर ते कर, काय सांगा ना, फुटल की बाळा. बघू सांबर करन नाहीतर चपाती हे असं पिवळं बटाटा काहीतरी. एकदा ताईंना फोन लावून बघते कुठं शिकायत कुठं नाही तर निघालात का नाही आणखी, मग ताई सांगते बघा. आल्या तर मग बड्डे करायचा नाहीतर नाही. दुर्गा बड्डे करायचा का तुझा? नाही का ग बाळा, माझ्या बाबूचा बड्डे करायचा की मी करू का? पप्पा नाही करत मग मी आहे की, माझ्या बाबूला मी आहे की करायला. आपण आणू की छोटासा केक हॅपी बर्थडे करायला तुझा, होय ना का मग? छोटा छोटा केक आणू आपण, आपण बर्थडे करू. आत्या पण नाही आलं, आपण आणू छोटा केक तुला. मग काकाला बोलू, सगळ्यांना बोलू. हा भाऊजी पण म्हणलं होतं करू वहिनी आपण बर्थडे, नका भावड्याचा ते फुलाचं सगळं तू हे केलं बाळा तुटन. राधू पण ट्युशनला गेली मागाशी बघा, आणखीन काय आली नाही. चार वाजता येते बघा ट्युशनवरनं. तर माझ्या बाबूला मी गेल्या वर्षीचेच कपडे घालणार आहे आता.
तुझ्यामुळे मी व्हिडिओ चार वेळा कट केला, चार वेळा, चार वेळा तुझ्या पुढं काय ना काय कळकळ नेतो या.
अगं एकच येते.
एकदा आणली सायकल, एकदा आणली चॉकलेट, सगळं विसरून जातं बोलायचं. किती वेळा स्टॉप केला व्हिडिओ माहितीये का?
मग आता घे.
तू दिसलाच नाही वे इथं.
एकच येते, एकच.
एक तर हिला सोडून गेला बाहेर, मी ठेवतो म्हणलं लक्ष. दुर्गा फुलं नको तोडू, गेलं विसरून आता पण. अयो तसं नको की करू बाळा, थांब आपण आत्याला फोन लाव. थांब, मामा कुठे आहे? मामा सवडीचा मामा कुठे आहे? हम्म? आता चॉकलेट कुठली देऊ तुला? संपल्या चॉकलेट नाहीत घरात. चला तर झालाय पसारा पण काढून. ह्यांचे कपडे मी परत धुवून वाळाय टाकल्यात बघा. सकाळपासून दोनदा कपडे धुतले. काय झालं दुर्गा? कशाचं देईन कशाचं काय काय होतंय? उठलं वाटतं झोपेतनं, दाराचा आवाज आला, दार उघडलंय, उठलं वाटतं. हो पप्पा उठलं. दुर्गा जा विचार पप्पाला बर्थडे कधी करायचा म्हणून. दुर्गा कुठे आहेत पप्पा? चल बर पप्पाकडे चल. ओम ले कळ कुठं आहे, कशाला गेलता काय माहित चॉकलेट आणायला.
हाय फुल आहे.
त्यांना राग आलाय, पावडरच का लावली नाही.
मम्मी ओके तू हाय चॉकलेट.
आधी माझ्या संग भांडलं हे केलं आणि चांगलं मी परत करायला लागले त्या टायमाला पण भांडलं. मग मी तरी कशाला पावडर लाव नाही लावली मी पण. सारखं जे नाही ते बोलतात, मला कसं वाटतं त्या शब्दाचा ते विचार पण करत नाही. अशीच आहे आणि तशीच आहे, मी पण तशीच वागते आता. असं पण नावं ठेवतात, तसं पण नावं ठेवतात. चांगलं वागलं तरी नावं ठेवतात, जे माणूस तसं नाही तरी त्याला माणसं ती कमेंट करतात तशीच आहे अशीच आहे. तर चला हाय तर हाय, आजपासून तसंच वागायला सुरुवात करावं म्हणलं. नाही करायचा बड्डे तर नका करू. बघू ताय आल्यावर एकदा ताईंना फोन करणार, ताय काय म्हणतात ते बघणार. आणि नाहीच कोणी आलं तर शेवटी मीच केक आणणार. दुर्गा माऊचा छोटा बड्डे घरात करायचा मग. तसा पण घरातल्या घरातच करायचा होता, पण ताई हे आल्यानंतर मोठा करायचा होता. ताईंचा फोनच बंद आहे, आणखीन एकदा करून बघते बघा. तर आता बाकीचं काम आवरून घेते आणि थोड्या वेळानं पाच सहा वाजता स्वयंपाकाला लागते. बघू काय होतंय ते. आल्या ताई तर भाऊजीन ताई तर तुम्हाला व्हिडिओ पण दाखवेन उद्याच्या. कुठे गेली दुर्गा?